तर आता वाजले दुपारचे दोन, दोन वाजून अठ्ठावीस मिनटं झालीत, म्हणजे जवळपास अडीच वाजलीत. आता आमचे लेबर बाहेर निघालीत, पाणी आणाय गेलेत, जेवणं करायचेत. आता जेवणं करून ट्रॅक्टर भरायला लावायचे. अंग नुसतं थरथर करायले, ऊस तर लय पडलेला लागलाय. आता जेवणं झाली की लगेच दहा पंधरा मिनटात मुकदम उठवीत आहे, लगेच ट्रॅक्टर भरायला चालू. संध्याकाळचे सात आठ वाजते टोळीवर जायला, नऊ साडेनऊ तिथून पुढे स्वयंपाक, दहा अकरा साडे अकरा झोपायला, लगेच सकाळी चार वाजता अलाराम लावलेलाच असते. माझा हातसुद्धा थरथर करायला लागलाय मोबाईल धरताना. हो का ट्रॅक्टर येऊन उभा टाकले तिथं बघा, जरा झूम करून दाखवतो हो का. आणि हो का हे आता बायको माझी कटाळून गेली आहे, तिला कोप करून दिली आहे. हो का झोप म्हणलं जरा आराम कर.
त्या उसाला हालू नके पडेल ती.
उसाला आलो ना कोपट कोपट पडन तोंडावर सगळं. कोपट जर पडलं काही नाही मग गपच दिसणार बी नाही.
मग पडलं.
माय लेकराला सावली.
तूच धर, मला काही नाही.
मग धरा की.
हां सोड सोड आता सोड. हां राईट, उठा चला.
सावली आहे का टेलरिंग तिथं?
येणार नाही मी, मला जेवायचं नाही.
हां
सावली आहे का?
कंबर दुखायला लागली.
उठ रे
ए, चल उठ.
चल.
खरंच मी जेवण नाही जेवा तुम्ही.
<laughs>
काय झालं?
कंबर दुखायला आली.
मी जेवणार नाही म्हणून.
खावं लागते तुला हातापायाला गोळे.
हां चल उठ, भाकर खायची आता. बघ तेव्हा उभा टाकले तेव्हा तिथे येऊन.
तुम्ही जेवण करा.
पुन्हा लय भूक लागती या.
नाही लागत मला.
बसा मग.